विदर्भाची मध्य काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या कामठा गावातील लहरी आश्रमात संत श्री जयरामदास उर्फ लहरी बाबांचा 102वा जयंती उत्सव सोहळा हजारो लोकांच्या उपस्थितीत 21,000 दिवे लावून लहरी पूजा करून साजरा करण्यात आला. कामठा गावातील लहरी आश्रमात यावर्षी 11 ते 17 डिसेंबर या कालावधीत संत लहरी बाबा यांचा जन्म उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यात गेल्या 7 दिवसात विविध उपक्रम राबवण्यात आले. यात लहरी जन्मोत्सव, रांगोळी स्पर्धा, भजन स्पर्धा, लहरी संगीत, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, संतांचे मार्गदर्शन, भक्ती संध्या, दीपोत्सव आदी कार्यक्रम राबवित संत लहरी बाबा यांचा 102वा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. लहरी आश्रमाचे पीठाधीश परमपूज्य संत डॉक्टर खिलेश्वर उर्फ तुकड्या बाबा आणि अध्यक्ष परमपूज्य गोपाल बाबा यांनी लहरी आश्रमात आलेल्या लहरी भक्तांना मार्गदर्शन केले.
आजच्या काळामध्ये खूप धावपळीचे जीवन आहे आणि दुःखी जीवन आहे आणि त्याच्यामुळे एक सर्वांना एक मानसिक त्रास आहे, स्ट्रेस आहे, धावपळ आहे. त्यांनी आजच्या काळामध्ये लहरी बाबांनी एक उपदेश दिला आहे की लहरी बाबा का यही संदेश, मानवता से बचेगा देश. हे मानवी कार्य, मानवी मूल्य हे आज आम्हाला काळाची गरज आहे, ते जोपासायला पाहिजे. बाबांनी व्यसनापासून, फॅशनापासून ह्या समाजाला मुक्त केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या आश्रमातर्फे बरेचसे सामाजिक कार्यक्रम आणि शैक्षणिक राबविले जातात. शाळा आहे, दवाखाने आहे आणि त्याप्रकारे इथे नियमित कार्यक्रम सुरू राहतात.
तर लहरी आश्रमाच्या वतीने बाहेर गावातून आलेल्या भाविकांकरिता लहरी आश्रमाच्या वतीने भक्त निवासात राहण्याची सोय तसेच आलेल्या भाविकांकरिता महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. तर आज पार पडलेल्या जन्मोत्सव सोहळ्यात आलेल्या भाविकांनी लहरी आश्रमाचे पीठाधीश संत तुकडा बाबा यांचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला असून गेल्या 7 दिवसात 50,000च्या वर लहरी भक्तांनी या जन्मोत्सव सोहळ्यात हजेरी लावली होती. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.